राम राम शेतकरी बंधूंनो, शेतकरी पुत्र युट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. शेतकरी बंधू शेतकरी बंधूंनो, आजचा व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा आहे, कारण खूप दिवसानंतर मी आज व्हिडिओ टाकत आहे. कारण व्हिडिओ टाकत आहे वेळेस खूप काही असा आपल्याला युट्यूब चॅनलवरती रिस्पॉन्स भेटत नसल्यामुळे माझं मन हे थोडं नाराज झालं आणि हे नाराज मन झाल्यामुळे मी खूप वीस ते पंचवीस दिवस आपल्या शेतकरी पुत्र युट्यूब चॅनलवरती व्हिडिओ टाकू शकलो नाही. तर चला म्हणलो आता नंतर व्हिडिओ टाकायला तर सुरुवात करणार आहे आता. तर आजचा विषय खरं तर अत्यंत महत्त्वाचा आहे आणि हा व्हिडिओ तुम्हाला शेवट. तर शेतकरी बंधूंनो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरचं शेतीविषयी धोरण कसे होते ते आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. त्याआधी शेतकरी बंधूंनो, तुम्ही जर शेतकरी पुत्र युट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करून ठेवा आणि खालती घंटीचं बटन दिसत आहे त्याच्यावरती क्लिक करायला विसरू नका. शेती समृद्ध झाली तरच शेतकरी, शेतमजूर आणि अवघा देश समृद्ध होण्यास मदत होईल असे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सांगत होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना जितकी सामाजिक राजकीय विषयाची जाण होती त्याचप्रमाणे शेती, शेतकरी याच्या प्रश्नाबाबत डॉक्टर आंबेडकर प्रचंड आग्रही होते. आपल्या देशातील शेतकऱ्याची शेती ही शेती हे उदरनिर्वाहाचे साधन नसल्याच्या भूमिकेला डॉक्टर आंबेडकरांचा विरोध होता. शेती हे केवळ उपजीविकेचे साधन नसून राष्ट्रीय उत्पादनाचा स्रोत असल्याचे डॉक्टर डॉक्टर आंबेडकर सांगत. ग्रामीण भागातील जनतेला एकत्र आणून शेतीला उद्योग उद्योग म्हणून पुढे केले तर देशाची अर्थव्यवस्था मजबूत झालीच म्हणून समजा, असा युक्तिवाद मांडायचे. एकूणच शेती आणि ग्रामीण समाज जीवनाची सखोल जाण असलेले, शेतीच्या समस्या सोडवण्यासाठी आग्रही असलेले, लहान शेतकऱ्याच्या समस्या व त्यावरील उपाय हा संशोधनपर ग्रंथ लिहून शेतकऱ्यांच्या प्रश्नावर लक्ष वेधणारे, शेतीचे प्रश्न मांडण्याबरोबरच ते सोडवण्यासाठी देशात पहिल्यांदा पंचवीस हजार शेतकऱ्यांचा मोर्चा काढणारे, सलग सात वर्ष दीर्घकाळ शेतकरी आंदोलन करणारे शेतकरी नेते म्हणून डॉक्टर आंबेडकरांची एक वेगळी ओळख आहे. मानव डॉक्टर भीमराव रामजी आंबेडकरांना दलितांचे कैवारी, शोषित पीडितांचे उद्गारक, भारतीय संविधानाचे शिल्पकार म्हणून ओळखले जाते. मात्र यापुढे जात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी शेती शेतकऱ्यांशी सुद्धा भरीव योगदान दिले आहे. ग्रामीण भाग हा देशाचा आर्थिक विकासाचा केंद्रबिंदू असल्याचे सांगत शेतीला मुख्य प्रवाहात आणण्यासाठी प्रयत्न करणे आवश्यक असल्याचे त्यांनी पटवून दिले. हा विचार पुढे ठेवत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी आता पाहणार आहोत शेतीच्या पाण्यासंदर्भात. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी शेतीबाबत विचार मांडताना पाण्याचा महत्त्वाचं स्थान असल्याचे ते सांगत.
शेतीला समृद्ध करायचे असेल तर पाण्याचे योग्य नियोजन करणे आवश्यक आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे एकोणीसशे बेचाळीस ते एकोणीसशे सेहेचाळीस या काळात केंद्रीय पाटबंधारे मंत्री असताना देशातील मोठ्या नद्या जोडण्याचा विचार सरकारपुढे मांडला. एवढ्यावर न थांबता त्यांनी ब्रिटिश सरकारला नदीच्या खोऱ्यातील दामोदर खोरे परियोजना ही पाण्याची योजना सादर केली. याच धर्तीवर शासनाने एकोणीसशे शहाण्णवमध्ये कृष्णा, गोदावरी, तापी, नर्मदा अशी खोऱ्याची विभागणी केली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणायचे, पाण्याचे नियोजन करून शेती करा, दुष्काळात हेच पाणी जनतेच्या कामी येईल, अशी दूरदृष्टी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांकडे होती. पाहणार आहोत शेतीचे राष्ट्रीयकरण करण्याची संकल्पना काय होती. डॉक्टर आंबेडकरांनी याच दरम्यान शेतीचे राष्ट्रीयकरण करायची सर्वात महत्त्वाची संकल्पना मांडली. या संकल्पनेनुसार सरकारने काही जमिनी ताब्यात घेऊन त्याचा विकास करावा. याच विकासात झालेल्या जमिनी शेतकऱ्यांना शेतीसाठी द्याव्यात. याद्वारे आपोआप शेतकऱ्यासह देशाच्या अर्थव्यवस्थेला हातभार लागेल, असा विचार डॉक्टर आंबेडकरांचा होता. हा पुढे विचार पुढे नेण्यासाठी काही नियमावली तयार करून योजना अंमलात आणावी. यामुळे एकाच जमिनीत एक पीक घेतले जाणार नाही. परिणामी मालांच्या उत्पादन देखील घट होणार नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची ही संकल्पना शेतकऱ्यांसाठी आजही किती महत्त्वाची आहे हे अधोरेखित होते.